नमस्कार संत सज्जनो, मी भारती शिंदे तुमच्या गजर नामाच्या ह्या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तर संतांनो, पैठणमध्ये संत कुर्मीदास नावाचा एक भक्त होता पंढरीच्या पांडुरंगाचा. तर बांधवांनो, ह्या कुर्मीदासांना दोन्ही पाय नव्हते गुडघ्यापासून खाली आणि दोन्ही हात नव्हते कोपऱ्यापासून खाली. त्यांची इच्छाशक्ती एवढी प्रबळ होती की पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन घ्यायचे, एवढी इच्छाशक्ती प्रबळ होती बघा. आणि त्यांना हट्ट होता, पण कुर्मीदासाला पंढरीच्या पांडुरंगाने स्वतः दर्शन दिले बघा. कसं दिले त्याची एक रहस्यमय कथा आज आपण जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, ही कुठलीही दंतकथा नाही तर ही सत्यकथा आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा, नक्की ऐका आणि ऐकल्यानंतर देवापर्यंत पोचायचं असेल तर प्रत्यक्ष देवाचे दर्शन घ्यायचे असेल तर आपल्याला किती भक्ती करावी लागेल ते नक्की कळेल. बांधवांनो, पैठणमध्ये राहणारा हा कुर्मीदास 22 वर्षाचा तरुण आईकडे हट्ट करायला लागला की आई मला कीर्तनाला घेऊन चल. आई रागावली. कुर्मीदासांना उचलून न्यावं लागत असे, कारण त्यांना हात नव्हते, पायही नव्हते. आईला राग आला, अरे कुर्मीदासा, तुला हात नाही पाय नाही, मी कसं घेऊन जाऊ कीर्तनाला? कुर्मीदासाच्या डोळ्यातून पाणी आलं. कुर्मीदासाच्या गळ्यात तुळशीची माळ आणि कपाळावर केशरी गंध, मुखामध्ये सतत पांडुरंगाचे नामस्मरण. आई म्हणाली, बाळा मी तुला कसं घेऊन जाऊ कीर्तनाला? आई मला शेवटचं कीर्तनाला घेऊन चल ग, तू मला शेवटचं कीर्तनाला घेऊन चल, मी परत तुझ्याकडे कधीच हट्ट करणार नाही. मुलगा म्हणून मी तुझ्यासाठी काहीही करू शकलो नाही. आई, हे कुर्मीदासाचं बोलणं ऐकून आईच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. चल रे बाळा, मी घेऊन जाते तुला कीर्तनाला. 22 वर्षाचा तरुण मुलगा, हात पाय नसलेला, त्या मुलाला पाठीवर घेतलं आईनं. आणि त्या आईचं वय होतं बघा 55 ते 60 एवढं होतं. आईने त्या बाळाला पाठीशीवर घेतलं आणि ज्या ठिकाणी कीर्तन चालू होतं त्या मंदिरामध्ये आणून सोडलं. आणि त्या मंदिरामध्ये आणून सोडल्यानंतर त्या ठिकाणी बघा कीर्तन चालत होतं भानुदास महाराजांचं. भानुदास महाराजांचं म्हणजे संत एकनाथ महाराजांचे पंजोबा. कीर्तनाला भरपूर लोकं होती, गर्दी होती त्या ठिकाणी. कुर्मीदास देवळाच्या बाहेरून विचार करत होते की आज जायचं कसं, आज जायचं कसं, मला हात नाही पाय नाही. कुर्मीदास लोटांगण घेत घेत भानुदास महाराजांच्या समोर येऊन बसले. भानुदास महाराजांनी पाहिलं, कारण प्रत्येक कीर्तनाला हा कुर्मीदास यायचा बघा भानुदास महाराजांच्या कीर्तनाला.
बाळा, तू कसा रे आलास? महाराज, मला आईने आणून सोडलं. आणि संपूर्ण कीर्तन कुर्मीदासाने ऐकलं. कीर्तन संपलं. भानुदास महाराजांनी सांगितलं, कुर्मीदासा, तू आता घरी कसा जाणार? आता हे शेवटचे कीर्तन काळ्याचं होतं आणि आता आम्ही सकाळी पांडुरंगाच्या दर्शनाकडे जाणार आहोत. आमची वारी निघणार आहे, दिंडी निघणार आहे, तू आता कसा जाणार? त्यावेळेला कुर्मीदासांनी सांगितलं की महाराज, मी आता घरी नाही जाणार, माझी इच्छा आहे पंढरीच्या पांडुरंगाचे दर्शन घ्यायचे. त्यावेळेला महाराजांनी सांगितले, कुर्मीदासा, तुला हात नाही, पाय नाही, तू कसा येणार? तर कुर्मीदास म्हणाले, महाराज, तुम्ही हो म्हणा, तुम्ही हो म्हणा, मी येणार. कुर्मीदासाचा हट्ट पाहून भानुदास महाराज म्हणाले, चल बरं. भानुदास महाराज आणि त्यांचे वारकरी सगळे मंडळी मंदिरात झोपले. पहाटेच कुर्मीदास उठला, पहाटेच कुर्मीदास उठला आणि फरफडत फरफडत पंढरीच्या दिशेने जाऊ लागला आणि 10 वाजता बघा बीडला येऊन पोचला आणि त्या गावात सांगू लागला, भानुदास महाराजांची दिंडी येते, जेवण आणा, भाकरी आणा, असं सगळ्या लोकांना सांगू लागला. आणि सगळ्या लोकांनी त्या वारकऱ्यांना, भानुदास महाराजांना मंदिरामध्ये राहण्याची व्यवस्था केली. आणि मग सकाळी भानुदास महाराजांची दिंडी त्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर पाहिलं, त्यांना आश्चर्य वाटलं की भानुदास त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी विचारलं भानुदासांना, अरे भानुदासा, तू या ठिकाणी कसा रे आलास? भानुदास म्हणाले, महाराज, तुम्ही हो बोललात ना, म्हणून मी या ठिकाणी पोचलो. आणि असं करताना त्या ठिकाणी कीर्तन झाले आणि सगळी लोकं जेवून त्या मंदिरामध्ये झोपले. तसंच पहाटे लवकर उठून कुर्मीदास पुन्हा सकाळी एकदम पहाटे लवकर उठले आणि परत फरफडत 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 पंढरीच्या वाटेने चालू लागले. असं करता करता येरमाळा बार्शी करत करत ते कुर्डीची वाडी ह्याच्याजवळ आले आणि कुर्डीच्या वाडीजवळ लवूळ या गावात बांधवानं थांबले. आणि लवूळ गावामध्ये पोचल्यावर सगळ्या लोकांना तेच सांगू लागले की भानुदास महाराजांची दिंडी येते, जेवण आणा, भाकरी आणा, असे ते सांगू लागले. भानुदास महाराजांची दिंडी येते. आणि त्यावेळेला कुर्मीदास भानुदास महाराजांनी विचारले की बाळा, तू जेवलास का रे? त्यावेळेला कुर्मीदास भानुदास महाराजांना सांगू लागले की महाराज, मी नाही जेवलो, मी नाही जेवलो, कारण जेव्हा मी पैठणला होतो तेव्हा माझी आई माझे मलमूत्र काढायचे आणि येथे कोण करणार? महाराजांच्या डोळ्यातून पाणी टपकू लागलं. एवढी मोठी अफाट भक्ती कुर्मीदासांची. बाळा, पंढरीचा पांडुरंग आता जवळ आलाय, पंढरपूर जवळ आलाय, आता तू चल, चल बाळा तू चल. त्यावेळेला बघा कुर्मीदासांनी सांगितले की महाराज, मी आता नाही येऊ शकत, मी आता नाही येऊ शकत पंढरपूरला. बांधवांनो, कारण कुर्मीदासांच्या अंगावर कपडे नव्हते, फक्त लंगोटी होती आणि पोटाने ते फरफटत फरफटत चालत होते. विचार करा बांधवांनो, विचार करा, ते पोटाने फरफटत फरफटत चालू होते, अंगातून रक्ताच्या धारा वाहत होत्या, अंगातून प्रत्येक अंगातून रक्ताच्या. महाराजांना सांगितलं की महाराज, तुम्ही पंढरीच्या पांडुरंगाला भेटलात ना तर तुम्ही दोनदा नमस्कार सांगा, एक तुमचा आणि एक माझा, आणि त्यांना माझा निरोपी सांगा पंढरीच्या पांडुरंगाला की कुर्मीदास नावाचा भक्त पंढरपूरच्या जवळ आलाय, तो आता नाही येऊ शकत देवा, असं देवाला तुम्ही सांगा. हे बोलणं ऐकल्यावर भानुदास महाराजांच्या डोळ्यातून अगदी पाणी भरून आलं. पण काय करणार, दिंडी होती सोबत आणि दिंडी घेऊन जाणं भागही होतं. कुर्मीदास विठ्ठलाच्या धावा करीत होता आणि भानुदासांनी विठ्ठलाला सगळी परिस्थिती सांगितली. महाराज, सगळी परिस्थिती सांगितली आणि विठ्ठलाला सांगितलं की तुझा भक्त कुर्मीदास लहूर ह्या गावात येऊन पडलाय. विठोबा, तुझा भक्त लहूर ह्या गावात येऊन पडलाय. विठोबा काळजीत पडला. कार्तिकेची गर्दी आवरत नव्हती, पण कार्तिकेच्या गर्दीत पांडुरंगाने लहूरकडे निघाले आणि पंढरीच्या पांडुरंग लहूर गावाजवळ आला. तसंच कुर्मीदास म्हणाला की हे देवा पांडुरंगा, मला पंढरपूरला येऊ शकत नाही, पण आता तू तरी मला दर्शन दे रे बाबा, तू मला दर्शन दे, आता तू तातडी कर. विठ्ठला पांडुरंगा लवकर ये रे, लवकर ये, असं भानुदास धावा करत होता पांडुरंगाचे. आणि असं बोलता बोलता दोन्ही हात करेकडेवर ठेवलेला त्याला दिसू लागले आणि पंढरीच्या पांडुरंगाने कुर्मीदासाला दर्शन दिले आणि कुर्मीदास त्यांच्याकडे सरपटत खरपटत पुढे गेले आणि पांडुरंग पण त्याच्याजवळ धावत येऊ लागले. असे करताना कुर्मीदासाला पांडुरंगाने मांडीवर घेतलं, आपल्या मांडीवर घेतलं आणि कुर्मीदासाला बोलू लागले की बाळा तू कसा आहेस रे, तू बाळा कसा आहेस. पांडुरंगाने विचारले की बाळा तुला काय पाहिजे. कुर्मीदासाने सांगितलं, देवा मला काही नको, ज्याच्यासाठी मी पैठणवरून इथपर्यंत आलोय ते मला भेटायला आलेत आणि ज्याच्यासाठी मी आलोय ते मला भेटलेत, तर अजून काय पाहिजे मला. विठ्ठला पांडुरंगा आता तू मला सोडून जाऊ नकोस, आता तू मला सोडून जाऊ नको. विठ्ठल पांडुरंग मनात हसला.
विठ्ठल पांडुरंग मनात हसला आणि कुर्मीदासाला मांडीवर घेतलेलं होतं. मांडीवर घेतल्यावर कुर्मीदासाने आपला देह पांडुरंगाचरणी विलीन केले महाराज आणि कुर्मीदास पांडुरंगामध्ये विलीन झाले. तर बांधवांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही त्याला एक लाईक करा आणि शेवटला कमेंटमध्ये जय जय रामकृष्ण हरी असे लिहा. जय हिंद, जय भारत.